ज्यांनी संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी लढा दिला, ज्यांनी आंदोलन उभं केलं, त्याच मनोज जरांगे पाटलाचे आता संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाबरोबर मतभेद झाले का? सरकारचे प्रतिनिधी आणि देशमुख कुटुंबियांची चर्चा सुरू झाली आहे. या चर्चामुळे जरांगे साईडला पडले का, अशी खंत त्यांनी स्वतः व्यक्त करून दाखवली.
तेच म्हणले आम्ही 6 आरोपी लय मोठे होणार होते पण होऊन दिले नाही, म्हणजे हे वाचवणार त्यांना. आणि मग नुसतं आम्ही बोंबलून काय उपयोग आहे समाजाने? याला अटक करा, त्याला अटक करा, त्याला आरोपी करा, आम्ही बोंबलून काय उपयोग आहे? त्याबद्दलच त्या दोघांनाच माहिती आहे, सरकारच्या प्रतिनिधीला आणि देशमुख कुटुंबांना
नेमकं असं का घडलं? खरंच जरांगे आणि देशमुख कुटुंबियामध्ये मतभेद निर्माण झाले का? त्या मतभेदाचं नेमकं कारण काय? सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येने अख्खा महाराष्ट्र हळहळला. देशमुखांच्या हत्येची तक्रार नोंदवली जात नव्हती तेव्हापासून रास्ता रोको करून जरांगेंनी देशमुख कुटुंबियांना साथ दिली. जरांगेंच्या खांद्यावर विश्वासाने डोकं ठेवून कितीतरी वेळा धनंजय देशमुखांनी आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. पण त्याच जरांगे आणि देशमुख कुटुंबियांचे आता मतभेद झाल्याचं समोर आलंय. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा ही भूमिका आधीपासूनच जरांगे पाटील आणि देशमुख कुटुंबियांनी घेतली होती. पण आता खुद्द देशमुख कुटुंबियांनीच केस मार्गी लावल्याचा आरोप जरांगे पाटलांनी केलाय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून मनोज जरांगे पाटलांनी आक्रमक भूमिका स्वीकारली आहे. आरोपींना फाशीची शिक्षा द्या त्या मागणीसह त्यांनी थेट धनंजय मुंडेवर आरोप करत त्यांना सह आरोपी करण्याची मागणी केली होती. पण आरोपींची संख्या वाढली तर मुख्य प्रकरणाला वेगळं वळण मिळेल, मुख्य आरोपींना फाशीची शिक्षा होणार नाही, ही भूमिका देशमुख कुटुंबांनी मांडली. याच भूमिकेतून देशमुख कुटुंबियांच्या फडणवीसांच्या प्रतिनिधीशी गाठीभेट होत आहेत. त्यातूनच देवेंद्र फडणवीस आणि सरकारच्या प्रतिनिधींनी संतोष देशमुखांच्या केसचा कार्यक्रम लावलाय, असे मनोज जरांगे यांनी म्हटलंय.
माहिती नाही. सरकारच्या प्रतिनिधीला माहिती आहे त्याच्याबद्दल काय आहे ती, आणि देशमुख कुटुंबाला माहिती आहे. कारण त्यांनी माग सांगताना सांगितलं, आम्ही ठरवून देशमुख कुटुंबाने आणि आम्ही ठरवून काही आरोपी होणारे थांबवले. त्यामुळे त्या मॅटरबद्दल त्यांनाच माहिती आहे, मला त्या मॅटरबद्दलचं माहिती नाही. ज्या दिवशी देशमुख कुटुंबाला गरज लागेल त्या दिवशी मी उभा राहील, पण आज मला माहीत नाही त्यांचा अंधारात आधी काय ठरतंय हे मला माहीत नाही. मी हे प्रामाणिक काम करणार, मी घेतो असतो डायरेक्ट वैर, मला येत नाही छक्के पंजे खेळता. या बोटवरचा या बोटवर ठोका घेणार अवलाद आपली नाही. त्यामुळे त्यांनी जाहीर मीडियाला त्याच वेळेस सांगितलेलं आहे की आम्ही ठरवून देशमुख कुटुंबाने आणि आम्ही म्हणजे देवेंद्र फडणवीसनी त्या सरकारच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून बरोबर डाव साधला. आता यांचा अंधारात काही ठरत आहे, तेच म्हणले आम्ही 6 आरोपी लय मोठे होणार होते पण होऊन दिले नाही, म्हणजे हे वाचवणार त्यांना. आणि मग नुसतं आम्ही बोंबलून काय उपयोग आहे समाजाने? याला अटक करा, त्याला अटक करा, त्याला आरोपी करा, आम्ही बोंबलून काय उपयोग आहे? तुम्ही अंधारात काही ठरिता तिकडं.
त्याबद्दलचं त्या दोघांनाच माहिती आहे, सरकारच्या प्रतिनिधीला आणि देशमुख कुटुंबांना आपल्याला त्याच्याबद्दलचं माहिती नाही. ज्या दिवशी त्यांना गरज लागेल त्या दिवशी मान काटून द्यायला पुन्हा पुढे उभं राहायला तयार आहे, पण त्याबद्दल आपल्याला सध्या काही माहीत नाही. ते देवेंद्र फडणवीस जाणं, ते सरकारचा प्रतिनिधी जाणं आणि ती केस आता ती कशी संपवणार आहेत ते तुम्हाला थोड्या दिवसात कळेल.
यावरून खरंच संतोष देशमुख यांचा लढा थंड बस्तात गेलाय का? देशमुख कुटुंब मॅनेज झालं का? असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. रोखठोक बोलणारे जरांगे याही वेळी रोखठोक बोलून गेलेत. त्यांनी देशमुख कुटुंबाला गरज लागेल तेव्हा जीव देण्याची भाषा केली, पण देशमुख कुटुंबांच्या भूमिकेवरच त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. याबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.